राज्याचे महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी सव्वीस ऑगस्ट रोजी एका चॅटबॉटचा शुभारंभ केला आहे मंत्रालयात. या चॅटबॉटचं वैशिष्ट्य काय आहे, तर हे chatbot आहे महसूल विभागाचं जे काही महाभूमी नावाचं संकेतस्थळ आहे, ज्याला वेबसाईट म्हणतो आपण, ते वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरती भूमित्र नावाचा एक chatbot उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यामध्ये ई सातबारावरचे तुमचे फेरफार असतील तर त्याबद्दल तुम्ही इथे माहिती घेऊ शकता. त्यासोबतच ई पीक पाहणीच्या संदर्भातलं काही अपडेट असेल तर त्याचीही माहिती तुम्ही इथे पाहू शकता. त्या संदर्भातले प्रश्नही या चॅटबॉटला विचारू शकता. त्यामुळे शेतकऱ्यांना या प्रकारच्या ज्या काही समस्या आहेत ई पीक पाहणीपासून तर सातबाराच्या फेरफारापासून, त्यासोबतच इतर जे काही ई चावडी आहे, ई हक्क आहे किंवा शेतजमिनीचं मोजमाप करणं आहे, या सगळ्या प्रकारच्या समस्यांसाठी आणि त्यामध्ये येणाऱ्या अडचणींसाठीचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही या चॅटबॉटला विचारू शकता. राज्य सरकारच्या महाभूमी या वेबसाईटवरती जायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला खालच्या कोपऱ्यात chatbot असा एक पर्याय दिसेल. या चॅटबॉटवरती तुम्ही क्लिक करायचं आहे आणि तिथे ते क्लिक केल्यानंतर तुम्ही त्याची मराठी किंवा इंग्लिश ही भाषा निवडू शकता आणि त्याला म्हणजे चॅटबॉटला तुम्ही प्रश्नही विचारू शकता.